माझी पत्रकार परिषद आहे धक्क्यावर आम्ही कोणी सहभाग केलं नाही तुम्हाला म्हणणं झालं आहे या शोकमग्न अवस्थेमध्येच आज आम्ही सर्वजण समान राज्यभरात आणि यामध्ये आहोत त्यामुळे आज उपस्थित कार्यालयामध्ये येणं हे सुद्धा माझ्यासाठी अत्यंत क्लेशकारक आहे ज्या कार्यालयामध्ये त्यांनी पक्षाचं संघटन उभं केलं तिथे त्यांच्यासमोर नतमस्तक व्हावं याच विनम्र भावने मी तो, या ठिकाणी आलो होतो यापेक्षा मला या काही बोलायचं नाही जरूर झाली नेत्र बहिणी आणि परिवार धार्मिक विधीमध्ये आहे धार्मिक विधी झाल्याच्या नंतर आम्ही सर्व परिवाराशी सुद्धा चर्चा करू आणि मग त्या संदर्भातलं जे काही चर्चा आहे ते आम्ही ठरू जनतेच्या मनातलं आमच्या आमदारांच्या मनातलं वहिनींच्या सोबत बोलणं परिवाराशी बोलणं हे आमच्या सर्वांच्या दृष्टीतून अत्यंत महत्त्वाचं आहे संवेदनाशील आहे आम्ही प्रत्येक कृती संवेदन आणि दादाने ज्या पद्धतीने संबंध महाराष्ट्र घडवला आज आपण पाहतो की त्यांच्या निधनाने संबंध राज्य शोक बघणं आहे दोन दिवस प्रिंट मीडिया असेल इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल दादांचे सर्व स्पर्शी पैलू संबंध महाराष्ट्राने अनुभवलेले आहे त्यामुळे त्याच अतिशय शोकाकूप दुःखद वातावरणामध्ये आम्ही आहोत बाकीचा जो विषय असे त्या विषयाच्या वतीमध्ये कुठली चर्चा नाही मुख्यमंत्र्यांची भेट होती आली काही मुख्यमंत्री महोदय अंत्यसंस्काराला आले होते